Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत शनिग्रह वक्री होत आहे. तेरा जुलै ते सत्तावीस नोव्हेंबर या काळात शनिग्रह वक्री होत आहे आणि शनिग्रह वक्री होण्याचे तूळ राशीवर काय परिणाम होणार आहे, तूळ राशीच्या व्यक्तीच्या जीवनावर काय त्याचे परिणाम होणार आहेत, अशा कोणत्या घटना घडणार आहेत की ते तुमच्या जीवनावर परिणाम करतील, त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा की तेरा जुलै ते सत्तावीस नोव्हेंबर या काळात शनिग्रह शनी महाराज हे वक्री होत आहे आणि त्याचा वक्रीचा परिणाम अनेक राशींवर होणार आहे. बारा राशींवर त्याचा परिणाम होणार आहे. त्याचप्रमाणे तो तूळ राशीच्या व्यक्तींवर पण त्याचा परिणाम होणार आहे आणि काय परिणाम होणार आहे हे आपण या सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा की तूळ रास तूळ रास ही राशीचक्रातली सातव्या नंबरची रास आहे आणि तूळ राशीचे स्वामी हे शुक्रग्रह आहेत. मित्रांनो, अत्यंत मेहनती, पराक्रमी, कष्टाळू अशी रास म्हणजे तूळ रास. तूळ राशीचे व्यक्ती अत्यंत मेहनती, पराक्रमी आणि कष्टाळू असतात. आप एखादं काम त्यांना दिलं की ते काम यशस्वीपणे पार पाडण्याची जबाबदारी त्या पूर्ण करत असतात. अशा तूळ राशी व्यक्तींना शनिग्रह वक्री होताना काय परिणाम होणार आहे हे आता आपण बघूया. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा बघूया वक्री होणे म्हणजे काय. मित्रांनो बघा की सर्व ग्रह हे सूर्याभोवती एका विशिष्ट गतीने फिरत असतात, परंतु एखाद्या दिवशी एखाद्या काळात ती गती थोडीशी संथ होते. ज्यावेळेस ती संथ होते त्याला वक्री असे म्हणतात. म्हणजे शनिग्रह आपली चालीनुसार चाल न करता थोडीशी त्यांची चाल मंथावते आणि संथ होते, त्याला वक्री होणे असे म्हणतात. परंतु पृथ्वीवरच्या लोकांना ते असं वाटतं की ते वक्री म्हणजे उलटे फिरत असतात, परंतु ते उलटे न फिरता त्यांची चाल ही संथ होत असते, त्याला म्हणतात वक्री होणे. आणि वक्री होण्याचा परिणाम हा अनेक राशींवर होत असतो, त्याचप्रमाणे तूळ राशींवरही त्याचा परिणाम होणार आहे. मित्रांनो बघा की ही सर्व माहिती ही जन्मरास चंद्रराशीवर आधारित आहे. संपूर्ण माहिती ही सर्व लोकांना तंतोतंत लागू होईल असे नाही. ज्याला काही प्रॉब्लेम असेल, ज्याला काही तक्रारी असतील त्यांनी त्यांची कुंडली जन्मपत्रिका बघून त्याच्यावर अडचणीवर निवारण केलं पाहिजे. तर चला मित्रांनो, येणारी जी घटना आहे शनिग्रह वक्री होण्याची, त्याचा तूळ राशीवर काय परिणाम होणार आहे ते आता आपण बघूया. मित्रांनो, पहिली घटना घडणार आहे ती म्हणजे एखाद्याला जर खेळात रुची असेल, ज्यांना खेळात सहभागी व्हायचं आहे, कॉम्पिटिशनमध्ये सहभागी व्हायचं आहे, एखादी स्पर्धा त्यांना करायची होती, परंतु ते काही कामानिमित्त ते राह राहून गेलं असेल, काही अडचणी आल्या असतील, त्या अडचणी आता दूर होणार आहेत. आणि तूळ राशीच्या व्यक्तींना एखाद्या खेळामध्ये, कॉम्पिटिशनमध्ये कुठलीही स्पर्धा असेल, फुटबॉल असो, क्रिकेट असो, हॉकी असो, कुठल्याही खेळामध्ये जर तुम्हाला भाग घ्यायचा असेल तर तुम्ही त्यात यशस्वी होणार आहात, तुम्ही त्यात सहभागी होणार आहात. मित्रांनो, कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही सहभागी होणार आहात आणि त्यात तुम्हाला यश देखील मिळणार आहे. येणारा काळ स्पोर्ट्समन म्हणजे खेळाडूंसाठी अतिशय चांगला असणार आहे. शनी वक्रीचा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. तुमच्या मेहनतीच्या जोरावर, तुमच्या कर्माच्या जोरावर आणि तुमच्या कष्टाच्या जोरावर येणाऱ्या काळात, शनी वक्रीच्या काळात खेळाडू हे यश मिळवणार आहे. मित्रांनो, खेळाडूंना अनेक प्रकारे यश येणाऱ्या काळात मिळणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की एखादी केस जर तुमची अडकली असेल, कोर्ट कचेरीत तुमची केस अडकली असेल किंवा एखाद्या प्रॉपर्टीची काही केस अडकली असेल तर त्याचा निकाल हा तुमच्या बाजूने लागणार आहे. मित्रांनो, अनेक प्रकारच्या केसेस तुमच्या अडकल्या असतील, एखाद्या प्रॉपर्टीचा विवाद असेल, जर वडिलोपार्जित संपत्तीचा विवाद असेल तर तो विवाद पूर्णपणे होऊन सत्तर ते ऐंशी टक्के निकाल हा तुमच्या बाजूने लागणार आहे. मित्रांनो, येणारा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. त्यानंतरची तिसरी महत्त्वाची घटना ती घडणार आहे ती म्हणजे बघा मित्रांनो, एखादी तुमचा जुना जुना शत्रुता चालू असेल, एखाद्याबरोबर भांडणं असेल तर ती भांडणं परत निघण्याची चान्सेस आहेत. त्यामुळे कोणाशी बोलताना थोडंसं तोलून मापून बोला. कुठल्याही राजकारणात तुम्ही सहभागी होऊ नका. राजकारण म्हणजे काय, एखाद्या ठिकाणी जर नोकरीच्या ठिकाणी जर एखादा राजकारण चालू असेल किंवा कोणाचे भांडण चालू असेल तर त्याच्यात तुम्ही न अडकता तुम्ही बाजूला व्हा. कुठल्याही प्रकारच्या भांडणामध्ये तुम्ही सहभागी होऊ नका, त्याकडे दुर्लक्ष करा. एखादी जुना शत्रुता असेल तो मान वर काढण्याची शक्यता येणाऱ्या काळामध्ये आहे. त्यामुळे तुम्ही थोडंसं बाजूला व्हा आणि आपल्या आपली कामावर लक्ष ठेवा. कुठल्याही प्रकारच्या राजकारणात, कुठल्याही प्रकारच्या भांडणात मध्ये पडू नका आणि आपल्या जिभेवर नियंत्रण ठेवा, वाणीवर नियंत्रण ठेवा. कोणालाही अपशब्द बोलू नका. एखाद्याला राग येईल असे अपशब्द तुम्ही बोलू नका आणि तुमच्या वाणीवर, तुमच्या वागण्यावर नियंत्रण नक्की ठेवा. नोकरीमध्ये असाल, एखाद्या ठिकाणी बिझनेसमध्ये असाल तर कुठल्याही प्रकारच्या राजकारणात कुणाशी भांडण तुम्ही करू नका. येणारा का वक्री शनी वक्रीचा काळ हा तुमच्यासाठी भांडणाचा काळ असल्यामुळे तुम्ही भांडणापासून दूर नक्की राहा. त्यानंतर बघूया मित्रांनो की तिसरी सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे जर लोन बाबतीत मित्रांनो, एखादं तुमचं लोन प्रकरण चालू असेल परंतु ते मंजूर होत नव्हतं, ते आता मंजूर होणार आहे आणि तुम्हाला लोन प्राप्त होणार आहे. तुम्ही खूप प्रयत्न करत असाल, खूप तुम्ही काम केलं असेल परंतु तुमचं लोन होत नव्हतं, परंतु आता तुमचं लोन मंजूर होणार आहे आणि तुम्हाला लोन हे नक्कीच मिळणार आहे. लोनमुळे तुमचं अनेक कामे जी रखडलेली कामे होती ती सुद्धा रखडलेली कामे तुमची आता पूर्ण होणार आहे. पाचवी महत्त्वाची घटना म्हणजे हवाई यात्रा होती. ज्यांना विदेशात जायचं असेल किंवा ज्यांना बाहेरगावी जायचं असेल, लांबचा प्रवास तुम्हाला करायचा असेल तर तुमचा हवाई यात्रा होणार आहे, विमान प्रवास तुमचा होणार आहे. मित्रांनो बघा की एखाद्या कामानिमित्त तुमचा प्रवास होऊ शकतो, लांबचा होऊ शकतो, सहलीसाठी तुमचा होऊ शकतो, धार्मिक यात्रा तुम्ही करू शकतात. येणारा काळ हा तुमचा लांबचा प्रवास होऊ शकतो. त्यानंतरची सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे उधारी. जर एखाद्या ठिकाणी तुमची उधारी अडकली असतील, तुम्ही दिलेले पैसे अडकले असतील तर ते पैसे तुमचे मिळण्याची शक्यता आहे, तुमची उधारी वसूल होण्याची शक्यता आहे. तुम्ही जर बिझनेसमध्ये असाल तर तुम्ही एखाद्याला उधारी दिली असेल, एखाद्या ठिकाणी तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली असेल तर ती इन्व्हेस्टमेंट तुमची परत मिळण्याची शक्यता आहे. उधार अडकलेली उधारी तुमची परत मिळू शकते. मित्रांनो, अनेक प्रकारचे लाभ हे शुक्र जे तुम्हाला शनी वक्रीच्या काळात तुम्हाला होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला थोडंसं सावधानगिरी पण बाळगायची आहे. ती सावधानगिरी म्हणजे तुमच्या वाणीवर तुम्हाला नियंत्रण ठेवायचं आहे. कोणाच्याही भांडणामध्ये तुम्हाला नाक खुपसायचं नाही आहे, कोणाच्याही भांडणामध्ये तुम्हाला जाऊन त्याच्यामध्ये सहभागी व्हायचं नाही आहे, भांडणापासून तुम्हाला दूर राहायचं आहे. अनेक प्रकारचे जे भांडण असतात, त्या वाद असतात, वादविवाद असतात, त्यांच्यापासून तुम्हाला दूर राहायचं आहे. कुटुंबातील नातेसंबंध तुम्हाला अतिशय चांगले ठेवायचे आहे. तुमच्या जोडीदाराच्या संदर्भात तुम्हाला नातेसंबंध अतिशय चांगले ठेवायचे आहे. कुटुंबात तुम्हाला वाद घालायचा नाही, कुटुंबात आनंदाचं वातावरण कसं राहील याचा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थी असाल तर विद्यार्थ्यांना अभ्यासात लक्ष पूर्ण केंद्रित करायचं आहे. अनेक प्रकारे तुम्हाला येणाऱ्या काळात ह्या चांगला फायदा पण होणार आहे, परंतु काही सावधानगिरी पण तुम्हाला बाळगावी लागणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की तूळ राशी व्यक्तींनी काय उपाययोजना करायच्या आहेत. तर त्यातली पहिला उपाययोजना म्हणजे तुम्ही हनुमान चालिसाचे पठण करा. मित्रांनो, दर शनिवारी ज्यांना जमत असेल त्यांनी हनुमान चालिसाचे पठण केले पाहिजे, वाचन केले पाहिजे. त्याचप्रमाणे तुम्ही शनी महाराजांना काळे तीळ व तेल अर्पण केले पाहिजे. त्याचप्रमाणे मित्रांनो, पशुपक्ष्यांना पाणी दाना तुम्ही घातला पाहिजे. त्याचप्रमाणे उगवत्या सूर्याला तुम्ही जल अर्पण केले पाहिजे. मित्रांनो, हे छोटे छोटे उपाय जर तुम्ही केले तर येणारा काळ हा तूळ राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय चांगला जाणार आहे. शनी ग्रह हे वक्री होणार आहे. वक्रीचा काळ हा अनेक ग्रह राशींसाठी अडचणीचा ठरू शकतो, परंतु तूळ राशीच्या व्यक्तींसाठी तो अतिशय चांगला जाणार आहे. परंतु एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवा, आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा, वागण्यावर नियंत्रण ठेवा. येणारा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.